छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव आज ठाण्यामध्ये मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. शिवसेना नेता तथा खासदार राजन विचारे यांनी तलावपाली येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. खासदार राजन विचारे यांनी ठाणे लोकसभेची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची उमेदवारी जाहीर झाल्याने त्यांनी शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून टेंभी नाका येथील शिवसेना दिवंगत नेते आनंद दिघे यांच्या पुतळ्याला अभिवादन करून त्यांनी शक्तीस्थळी जाऊन आशीर्वाद देखील घेतला. दिघे साहेबांचा आशीर्वाद घेऊन आता प्रचाराला सुरुवात करणार असून ठाण्यात नक्कीच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा भगवा फडकवू असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
खासदार राजन विचारे यांनी आजपासून आपल्या निवडणूक प्रचाराला सुरुवात केली आहे.
छत्रपती संभाजी
राजन विचारे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. दुसऱ्यांदा
मला वाटतं संपूर्ण हिंदुस्थानचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती आहे आणि या जयंतीच्या या ठिकाणी मानाचा मुजरा करण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्व इंडिया आघाडीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी आलेलो आहेत. आणि इथूनच मला वाटतं आजचा दिवस पवित्र असा दिवस आहे, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य निर्माण करण्यासाठी सर्व 18 पगड जाती, 12 बलुतेदार या सर्वांना घेऊन स्वराज्य निर्माण केलं. आणि आज तुम्ही बघितलं असेल लोकशाहीचा भर दिवसा या ठिकाणी संपवण्याचं काम या माध्यमातून होतं आहे. आणि आज तुम्ही बघितलं असेल ही लढाई म्हणजे या ठिकाणी निष्ठावंत आणि गद्दार यांच्यामधली लढाई आहे. आणि नक्कीच छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा आशीर्वाद, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांचा आशीर्वाद आणि मला वाटतं इंडिया आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी कामाला लागलेले आहेत. आणि नक्कीच विश्वास आहे की या ठिकाणी गद्दारांना गाडण्याचं काम या ठाणे लोकसभा मतदारसंघातून ठाणे असेल, नवी मुंबई असेल, मीरा भाईंदर असेल, इथे सर्व इंडिया आघाडीचे कार्यकर्ते दिवसरात्र हे मेहनत करून हा नक्कीच भगवा ध्वज या ठिकाणी लावतील असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. मला वाटतं मित्रांना मी शुभेच्छा दिलेल्याच ऑलरेडी, त्यांनी लढावं आणि शेवटी ही लढाई आहे, सच्चाईची लढाई आहे आणि या सच्चाईच्या लढाईमध्ये एक या ठिकाणी मी उभा आहे आणि मला नक्की खात्री आहे या देशामध्ये चाललेली जी काय परिस्थिती निर्माण झालेली आहे, त्याचबरोबर या महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने विश्वासघात करून मग ते काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल किंवा शिवसेना असेल, ही संपवण्याचं काम कुठलाही पक्ष असा कुठे संपत नसतो, तो तो विचार घेऊन चाललेला असतो आणि त्या विचाराची लढाई आहे आणि ती लढाई मी लढतोय.